भीती वाटते त्यामुळं रस्त्यावर बसलो आम्ही.
नवापूर तालुक्यातील खोकसा परिसरात जमिनीतून आवाज येतोय, धरतीकंप होत असल्याने ग्रामस्थ भयभीत. तहसीलदार व भूकंप मापक केंद्राचा समन्वय नसल्याचं चित्र. आश्रमशाळेतील विद्यार्थी भीतीने बाहेर बराच वेळ रात्री बसून राहिलेत. गावातील महिला लहानग्यांसह घराबाहेर रात्र जागून काढत आहेत. खोकसा परिसरात आवाज नेमका कसला येत आहे याचं नेमकं कारण प्रशासनाला कळलं नाही. नवापूर तालुक्यातील खोकसा, कोटखांब, कामोद परिसरासह नागझरी, सरी, बोरझर, करंजी बुद्रुक आदी गावांमध्ये जंगलातून मोठे आवाज येत असल्याने या भागातील ग्रामस्थ भयभीत झाले आहेत. रात्री अनेक ग्रामस्थ आपले लहान लेकरांसह घरात न थांबता रस्त्यावर रात्री उशिरापर्यंत बसून राहिलेत. भूकंप होतो की काय अशी भीती त्यांना जाणवू लागली. गेल्या महिनाभरापासून या परिसरामध्ये मोठे विस्फोट होण्याचे आवाज येत होते. तसेच धरतीकंप होत असल्याचे या परिसरातील ग्रामस्थांना जाणवू लागल्याने परिसरातील ग्रामस्थ भयभीत झाले आहेत. आवाज आल्यानंतर जमिनीत पंप होतो आणि त्यातून घरातील भांडी पत्रे वाजू लागतात अशी माहिती स्थानिक ग्रामस्थांनी दिली आहे.
हा, काय होतंय?
डोंगरातून आवाज येतोय डोंगरातून, म्हणून आम्ही बाहेर बसलोय.
आवाज येतात.
भीती वाटतंय का?
हो.
मग तुम्ही काय कळवलं का सरपंच, पोलीस पाटील यांना?
हो, शाळेवर आले.
हां हां
कोणते तरी अधिकारी आले.
हां.
सगळे तिकडे.
भीती वाटते त्यामुळं रस्त्यावर बसलो आम्ही.
बरं बरं बरं. किती पावणे अकरा वाजले. आपण अ, बघू शकतो या ठिकाणी अ, दहा वाजून चोपन्न मिनिटं झालेली आहेत आणि या खोकसा गावामध्ये अ, नागरिक बाहेर बसलेले आहे लेकरा बाळांसह.
ले बाई.
यांच्या मनामध्ये प्रचंड भीती.
खोकसा गावातील अनुदानित आश्रमशाळेतील विद्यार्थी बुधवारी संध्याकाळपासून रात्री उशिरापर्यंत बाहेरच थांबलेले दिसून आलेत. काल रात्री कंपाचा आवाज वाढल्याने विद्यार्थ्यांसह शिक्षक, संस्थाचालक भयभीत झाल्याने विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेच्या प्रश्नाने विद्यार्थ्यांना बाहेरच ठेवले. या संदर्भात आदिवासी विकास विभागाचे सहाय्यक प्रकल्प अधिकारी प्रकाश पसावी, त्यानंतर विसरवाडी पोलीस ठाण्यातील सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे हे आल्याने विद्यार्थी, शिक्षक व ग्रामस्थांची बैठक घेऊन त्यांच्या मनातील भीती दूर केली. कुठेही भूकंप झाला नसल्याचा त्यांनी सांगितलं आहे. त्यानंतर तहसीलदार दत्तात्रय जाधव उशिराने खोकसा गावात पावणे बारा वाजेच्या सुमारास दाखल झालेत. कुठेही भूकंपाची नोंद झाली नाही असं त्यांनी ग्रामस्थांना रात्री माहिती दिली आहे.
बरं राहील.
नाही, नोंद झाली की नाही मग?
नाही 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 झाली.
म्हणजे आपल्या नवापूर तालुक्यात भूकंपाची नोंद झालेली
नाही.
परंतु या नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील सावर्दे भूकंप केंद्राच्या ठिकाणी रात्री दहा ते साडे दहाच्या दरम्यान दोन वेळा एक पॉईंट दोन आणि एक पॉईंट चार रिश्टर स्केल भूकंपाचे सौम्य धक्के महाराष्ट्र गुजरात सीमावर्ती भागातील चाळीस किलोमीटर परिसरात जाणवल्याची नोंद झाल्याची माहिती दिलीप जाधव यांनी दूरध्वनीने दिली आहे.
नमस्कार साहेब.
हां बोला.
दिलीप जाधव बोलतात ना साहेब?
हो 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 हो.
नमस्कार साहेब, मी निलेश पाटील बोलतो, पत्रकार.
हां बोला सर.
अ, साहेब, अ, नवापूर तालुक्यातील खोकसा गावामध्ये ना गेल्या अनेक दिवसापासून ना असे आवाज येत आहेत जंगलातनं आणि त्याच्यानंतर धरतीला कंप होतो.
हो हो हो. हम्म, हम्म. असं आहे का? हो, रात्री पण रात्री पण तिथं दोन लगातार भूकंप झाले.
आणि अ, कुठं कुठं झाले साहेब?
ते तिथं झाले दोघं.
कुठं?
नवापूरच्या आजूबाजूला हेच गाव हेच गावाला झालं नाही.
कोणत्या गावाला?
हे कोपसी तुम्ही सांगून राहिले ना?
हां, खोकस्याला का?
हां, हेच गावाला. हो हो.
किती किती वाजता नोंद झाली साहेब आपल्याकडे भूकंपाची?
एक दहा वाजून दोन मिनिटांनी झाला आहे तो एक पॉईंट चार.
हां.
आणि दुसरा जो झाला आहे तो दहा वाजून सव्वीस मिनिटांनी, तो एक पॉईंट पाच होता.
हं. बरं, ही नोंद नवापूर तालुक्यातील खोकसा गावात झाली.
ते दोघं तिथंच आहेत. उकईपासून उकई उका हा उकईपासून इकडे चाळीस किलोमीटर आहे. न- नवापुराच्या आजूबाजूला हे गाव आहे ना कोक्स, हे तुम्ही सांगून राहिले हे गाव.
बरं, खोकसा परिसर दाखवतोय का? हां.
हा, मग तिथंच येतो.
बरं, याची नोंद आहे का आपल्या केंद्राकडे?
मग दिली ना मी, दिली होती. हे तीच नोंद आहे ना ही.
बरं बरं, आपलं कोणतं केंद्र सर?
हे सावरदा.
भूक भूकंप मापक केंद्र केंद्र आहे.
भूकंपमापन केंद्र, हो.
बरं बरं, तहसीलदारांना आम्ही काल विचारलं तर ते म्हणे नोंदच नाही म्हणे, असं म्हणाले.
नाही नाही, नोंद होती, नोंद होती. मी सांगितलं ना रात्री साहेबांना.
नोंद हो का? काय म्हणाले मग साहेब?
आम्ही गांधीनगरला विचारलं म्हणे.
हां.
पण उद्या कसं होतं, उद्या सुट्टी होती ना, त्याच्यामुळे तिथं स्टाफ नसल्यामुळे मी लगेच हे का केलं, मग दिलं.
हां हां. हां. हं. म्हणजे दोन दोन झटके आले काल.
हम्म. ते रुपेश रुपेश गोसाई फोन आला होता.
बरोबर, चालेल चालेल साहेब, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल.
हो हो, ठीक आहे.
परंतु तहसीलदार दत्तात्रय जाधव यांनी नवापूर तालुक्यात भूकंपाची नोंदच झाली नसल्याची माहिती दिली. महसूल विभाग व भूकंप मापक यंत्र केंद्राचा समन्वयाचा अभाव दिसून आला की काय, असा प्रश्न उपस्थित होत आहे.
परिस्थिती गावकऱ्यांमध्ये काय भीतीचं वातावरण आहे?
त्यांच्या त्यांच्यामध्ये भीतीचं वातावरण असं आहे की त्यांना वाटतं की आमच्या इथून गॅस पाईपलाईन गेलेली आहे म्हणून त्याचं काही हादरे बसतात का प्रेशरमुळे, पण तसंही नाही.
तुम्ही कशा पद्धतीने काउन्सिलिंग?
त्या त्या डिपार्टमेंटला पण मी कळवलं आणि त्यांच्याशी पण बरंच बातचीत झालं. ते लोकंसुद्धा निघालेले आहे, मनमाड आणि पिंपळनेरवरून त्यांची टीम निघालेली आहे. परंतु इथे जे भीतीचं वातावरण आहे किंवा इथे जे निवासी आश्रमशाळा आहे, इथे जे विद्यार्थी आहे चारशेच्या वरती आहे, त्यांच्यामध्ये पण भीतीचे वातावरण, ते सगळे बाहेर ग्राउंडमध्ये आलेले होते आणि प्रत्यक्ष आम्ही त्यांच्यामध्ये आलो त्यावेळेस असं जाणवलं की
ग्रामस्थही झोपलेले नाही, रस्त्यावर आहे.
नाही, ग्रामस्थ सगळे रस्त्यावरती आहे, घराच्या बाहेर थांबलेले आहे आणि भीतीचं वातावरण आहे. त्यामुळे प्रशासनाने हे जे धक्के बसतात हे कशाचे आहे किंवा रिस्टर स्केलवरती किती प्रमाण आहे याचं थोडंसं शोधून काढावं आणि त्याचं केंद्रबिंदू शोधून काढावा आणि लोकांमध्ये हे भीतीचं वातावरण जे आहे हे एकदा कळवलं कशाचं आहे तर ती भीती निर्माण झालेली आहे ती दूर होईल असं प्रशासनाला माझी.
बघू दादा, काय सांगाल?
माहिती आम्ही जाणून घेतली या ठिकाणी आल्यानंतर, तर मागील एक महिन्यापासून दिवसातनं एक दोन वेळा असे आवाज यायचे, परंतु माग दोन तीन दिवसापासून संध्याकाळी सहा वाजेपासून सारखे, आज तर सारखे आवाज येत आहेत. आम्ही आल्यानंतर सुद्धा पाच सहा वेळा भूकंपासारखे मोठा आवाज आला आणि त्यामुळे मी तहसीलदार साहेबांशी संपर्क केला. साहेबांशी मी बोललो की साहेब, अशा अशा प्रकारची खोकसा या गा गावाच्या परिसरामध्ये भूकंपासारखे धक्के येत आहेत, तर आपण प्रत्यक्ष या आणि भेट घ्या आणि संबंधित जे भूकंपाचा जो विभाग आहे त्याच्याशी संपर्क करून याच्यावर आपण लक्ष घाला, अशा प्रकारच्या सूचना आम्ही तहसीलदार साहेबांना दिलेले आहेत. आणि विसरवाडीचे ए पी I साहेबसुद्धा या ठिकाणी पोहोचलेत, आम्हीही पोहोचलो. आश्रमशाळेचे मुलं हे बाहेर बस बसलेले होते, परंतु त्यांना प्रशासनाच्या वतीने एक आवाहन करण्यात आलं की अशा प्रकारची परिस्थिती नाही तर आपण झोपा आणि प्रशासन याच्यावर लक्ष ठेवून आहे, अशा प्रकारचं त्यांनी मुलांना धीर दिला आणि ते आता झोपलेले आहेत. परंतु तरीसुद्धा या भागामध्ये आता परत वारंवार आपण आल्यानंतर सुद्धा आपण ऐकलं असणार की मोठे धक्के, मोठा आवाज येतो आहे, तर प्रशासनाने ताबडतोब या बाबतीमध्ये दखल घ्यावी आणि कशा प्रकारचा हा आवाज येतो याचं संशोधन केलं पाहिजे, अशी मागणी गावकऱ्यांना आणि परिसरातील आहे.
कंप अधिक जाणवल्या असल्याने विद्यार्थ्यांना संध्याकाळपासूनच विद्यार्थी भयभीत झाल्याने शिक्षकांनी विद्यार्थ्यांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनाने त्यांना बाहेर बसून ठेवलं होतं, जेणेकरून काही होऊ नये म्हणून. याच अनुषंगाने या शाळेतील मुख्याध्यापिका आहे, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत नेमका काय प्रकार आहे. काय सांगाल मॅडम, तुमचं नाव काय?
माझं नाव मीनाक्षी फतेसिंग वसावे. मी या ठिकाणी प्रभारी माध्यमिक मुख्याध्यापिका म्हणून काम करते आहे. संध्याकाळच्या वेळेस थोडे दोन तीन वेळा लागोपाठ धक्के झाले, हादरलं, त्याच्यामुळे असं वाटलं की ब्लास्टिंग असेल असं, म्हणून आम्ही शांत राहिलो. पण नंतर परत धक्का बसल्यानंतर ना आम्ही सर्व मुलांना ग्राउंडमध्ये बोलवून घेतलं. म्हणजे त्यांना तसं भासू नाही दिलं, फक्त आपण प्रार्थनेला बसतो, भेंड्या खेळतो, तशा पद्धतीने बोलवलं आणि आपल्याला काही होणार नाही, सुरक्षित आहे असं त्यांच्या मनातली भीती दूर केली.
बर
त्याच्यानंतर विसरवाडीचे पी एस आय साहेब आले. त्यांनी आल्यानंतर त्यांनी पण काउन्सिलिंग केलं मुलांचं, त्यांच्या मनातली भीती दूर केली आणि आता सध्या सर्व मुले रूममध्ये आहे आपापल्या आणि झोपले आहेत.
बर कसा आवाज येतो, नेमका काय होतं तुमच्या शाळेमध्ये?
त्याच्यामुळे आवाज म्हणजे ब्लास्ट होतं असं, पण असं जमीन पण थरथरते काही सेकंदासाठी आणि ते जे थरथरणं होतं ना त्याच्यानंतर विजा पण चमकतात, असं दोन तीन वेळेला लागोपाठ झालं.
बर आपण बघू शकतो या ठिकाणी मुख्याध्यापिका मॅडमांनी जे सांगितलेलं आहे. त्यानंतर आदिवासी विकास विभागाचे अधिकारी ह्या तात्काळ या ठिकाणी दाखल झालेले आहे. प्रकल्प अधिकारी चंद्रकांत पवार यांनी घटनेची माहिती घेतली आणि तात्काळ विद्यार्थ्यांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनाने या ठिकाणी अधिकारी देखील आलेले आहेत. सर, काय सांगाल, काय नाव आहे तुमचं?
मी सहाय्यक प्रकल्प अधिकारी प्रकाश वसावे. या ठिकाणी मला जशी घटनेची माहिती मिळाली, या ठिकाणी प्रायमरीचे मुख्याध्यापकांनी माहिती निरोप मिळताच मी या ठिकाणी तात्काळ या ठिकाणी हजर झालो आणि या ठिकाणी आल्यावरती परिस्थिती ची जा जाणीव करून घेतली असता की सद्यस्थितीमध्ये मला मिळालेल्या माहितीनुसार की या ठिकाणी चार तीव्र, दोन मध्यम स्वरूपाचे आणि दोन तीव्र स्वरूपाचे धक्के मिळाले अशी माहिती मिळ मिळाली. आता सद्यस्थितीला विद्यार्थ्यांना जेवण वगैरे झाल्यानंतर त्यांच्या रूममध्ये ते झोपले आहे. जर तशी परिस्थिती अजून याच्या पुढे जर सिच्युएशन आढळली तर या ठिकाणाहून मुलं दुसरी ठिकाणी मी शिफ्ट करण्याचे या ठिकाणी मी त व्यवस्था क करणार आहे.
बघू शकतो या ठिकाणी जर अजून धक्के जर
खोकसा गावासह इतर चार पाच गावातील ग्रामस्थ आवाजाच्या हादऱ्याने भयभीत झाले असून जिल्हा प्रशासनाने आवाजाचा गूढ शोधून ग्रामस्थांचे समाधान करावे अशी अपेक्षा या भागातील ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. भीतीने ग्रामस्थ रात्र जागून काढत आहेत. सोमवारी पथक येणार असल्याची माहिती तहसीलदारांनी दिल्याने अजून चार दिवस जागून काढायचे का बाहेर असा सवाल या ग्रामस्थांनी उपस्थित केला आहे.
मी सुनील गावित, खोकसा गावाचा पोलीस पाटील आहे. महिन्यापूर्वीपासून गावामध्ये भूकंपासारखे धक्के जाणवत आहे आणि काल रात्रीपासून साडेसहापासून जास्त मोठे धक्के जाणवू लागले, ब्लास्टसारखे, आणि जमीन पण हादरायची, घरे हादरली आणि आवाज पण याच्या पत्र्यांचा असा आवाज आला आहे. आणि लगेच मी प्रशासनाला कळवलं, विसरवाडी पोलीस स्टेशनला कळवलं आणि त्यांनी तहसील ऑफिसला कळवलं आणि आले. रात्री उशिरापर्यंत बारा पावणे बारापर्यंत आले तहसीलदार साहेब. त्यांनी लोकांचं मन समाधान केलं आहे, तरी पण प्रशासनाने गांभीर्याने लक्ष द्यावे या गोष्टीकडे. उद्या उठून काही हादसा व्हायला नको म्हणून प्रशासनाने या गोष्टीकडे गांभीर्याने लक्ष द्यावं. कलेक्टर साहेबांना पण कळवावं आणि त्यांनी पण येऊन दख या गोष्टीची दखल घ्यावी. आणि लगेच आता ते नाशिकहून जे चेकिंगवाले साहेब येणार आहेत ते सोमवारी येणार आहेत सांगतात, तोपर्यंत का आम्ही वाट पाहत बसू का, काही एखादा हादसा होईल तोपर्यंत आम्ही वाट पाहत बसू. गावामध्ये सगळ्या लोकांमध्ये भीती निर्माण झालेली आहे, तरी या गोष्टीकडे गांभीर्याने लक्ष देऊन लगेच रात्री आता
रात्री काय परिस्थिती असते तुमच्या गावात? काय परिस्थिती असते तुमच्या गावात?
रात्री भीतीचं वातावरण असतं. जेव्हा तो आवाज येईल आणि आ घर जमीन हादरते, एखादं घर पडेल काय म्हणून आ सगळे लेकरे बाळ घेऊन रस्त्यावर बसून राहतात बाहेर, म्हणजे आताच आवाज येईल तर घर पडेल का काय अशी भीती वाटते म्हणून हा लोक घरामध्ये झोपत नाही, बाहेर थांबतात.
नवापूर तालुक्यातील खोकसा या गावामध्ये आपण आलेलो आहोत. या ठिकाणी सातत्याने या गावामध्ये जंगलातून आवाज येत असल्याने आणि जमिनीतनं कंप होत असल्याने या गावातील ग्रामस्थ, सरपंच, पोलीस पाटील या भागातील सर्व लोकांनी ह्या गोष्टी अनुभवल्या आहे. या अनुषंगाने आज आवाज जास्त प्रमाणात आल्याने या भागातील पोलीस सहाय्यक निरीक्षक नरेंद्र साबळे सह या ठिकाणी प्रशासन दाखल झालेलं आहे. तहसीलदार पावणे बारा वाजता इथं आलेले आहेत. त्यांनी माहिती दिलेली आहे की या ठिकाणी कुठल्याही भूकंपाची नोंद झालेली नाही. नंदुरबार जिल्ह्यातील सावर्दा या भूकंप केंद्रावरती दोन वेळा नोंद झालेल्याची माहिती संबंधित केंद्राच्या प्रतिनिधींनी दिलेली आहे, परंतु तहसीलदारांनी कुठलीही नोंद झाल्याचा खुलासा दिलेला नाही आहे. मी कॅमेरासमोर बोलत नाही, जिल्हाधिकारी या संदर्भात माहिती देतील अशी माहिती त्यांनी दिलेली आहे. आणि संपूर्ण गाव या ठिकाणी बाहेरच बसलेला आहे. नरेंद्र साबळे यांनी लोकांची भीती दूर केलेली आहे. तहसीलदार यांनी आश्रमशाळेमध्ये बैठक घेऊन लोकांना माहिती दिलेली आहे. तज्ज्ञांना बोलवून नेमका आवाज कसला येतो याबाबत देखील उद्या खुलासा केला जाणार असल्याची माहिती त्यांनी दिलेली आहे. या शाळेच्या परिसरामध्ये विद्यार्थी, शिक्षक प्रचंड भयभीत झाले होते. संध्याकाळपासून सहा वाजेपासून तर ते रात्री उशिरापर्यंत बाहेरच होते, पण प्रशासन या ठिकाणी, स्थानिक प्रशासन हे उशिराने पोहोचलेलं आहे. तालुका आदिवासी बहुल तालुका आहे. अधिकारी कशा पद्धतीने या ठिकाणी उशिराने दाखल होतात हे आजच्या उदाहरणावरून आपल्याला दिसून येत आहे. नेमकं कारण काय, तहसीलदारांनी कुठलीही माहिती दिलेली नाही आहे. पोलीस प्रशासन या ठिकाणी आलेलं आहे, तहसीलदार आलेले आहेत, पुन्हा सरपंच, पोलीस पाटील आणि या भागातील लोकप्रतिनिधी देखील या ठिकाणी आले आहेत. लोकांची भीती जी ती दूर करण्याचा प्रयत्न केला जात आहे. ती दूर करण्यामध्ये प्रशासनाला काही अंशी यश आलेलं आहे. काही लोक आता घरात गेलेली आहे. लहानग्यांसह महिला आम्ही येताना सुरुवातीला या गावामध्ये रस्त्यावर बसलेले पाहिले, परंतु ती प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी त्यांची भीती दूर केलेली आहे, काउन्सिलिंग केलेलं आहे. पुन्हा हा आवाज नेमका कसला आहे या संदर्भात देखील उद्या संबंधित तज्ज्ञांना बोलून त्याचा खुलासा केला जाणार आहे. आणि गेल्या अनेक दिवसापासून हा आवाज येत असल्याची माहिती या स्थानिक लोकांनी दिली आहे. Nilesh Patil, Navapur express news, Navapur.